फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू. सामने फौज है क्योंकि इम्तिहान की है घड़ी, तू तेरा अस्त्र है.
कोलकात्यातील अमानुष घटनेच्या निषेधार्थ युवा सेनेचा candle march Save the Doctors. Kolkata येथील सरकारी वैद्यकीय महाविद्यालय व हॉस्पिटलमध्ये घडलेल्या अमानुष बलात्कारानंतर झालेल्या हत्येच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी युवासेनेच्या वतीने सेव्ह the doctors या घोषवाक्याखाली एक कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला होता. या मार्चमध्ये विविध स्तरावरील विद्यार्थी, शिक्षक, नर्स आणि सामान्य नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. हा कॅन्डल मार्च मा- राजमाता जिजाऊ चौक येथून सुरू होऊन कलेक्टर ऑफिसपर्यंत नेला गेला. कलेक्टर ऑफिसच्या गेटवर सर्वांनी कॅन्डल लावून पीडितेला श्रद्धांजली अर्पण केली. या आंदोलनाद्वारे युवक युवतींनी आपला राग आणि दुःख व्यक्त केले. यावेळी विभागीय सचिव अक्षय ढोबळे, महिला शिवसेना जिल्हाप्रमुख श्यामलताई वडणे, धाराशिव युवती सेना विस्तारक स्वाती बोरकर, लातूर युवती सेना विस्तारक मनीषा वाघमारे, सामाजिक कार्यकर्त्या जीनत प्रधान, सोशल मीडिया राज्य समन्वयक प्रशांत जगताप, युवासेना उपजिल्हाप्रमुख राणा बनसोडे, युवासेना जिल्हा सचिव शिवयोगी चपने, युवासेना जिल्हा सहसचिव अजय धोंगडे, कॉलेज कक्ष जिल्हा प्रमुख अविनाश शेरखाने, उपतालुका प्रमुख राकेश सूर्यवंशी, संदीप गायकवाड, सत्यजित पडवळ, सुरेश गवळी, युवती सेना उपजिल्हा प्रमुख भाग्यश्री रणखांब आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मार्चच्या यशस्वीतेसाठी सहभागी सर्व विद्यार्थी, शिक्षक, नर्स, सामान्य नागरिक, महिला, युवती आणि युवा सैनिकांचे युवा सेनेच्या वतीने मनपूर्वक आभार मानले गेले.
स्वातंत्र्य झालं आहे का? आपल्या देशामध्ये आपल्या माय भगिनी खरंच सुरक्षित आहेत का? आपल्या कोलकातामध्ये जे आर जी कार हॉस्पिटलमध्ये आपल्या भगिनीवरती प्रकरण झालं, ते त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
नाव सांगा.
मी स्वाती बोरकर, धाराशिव जिल्हा विस्तारक.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, धाराशिव.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.